SANGLI जिल्ह्यात उद्यापासून दोन दिवस येलो अलर्ट, सर्वच भागात तुरळक पावसाची शक्यता. दोन दिवस जिल्ह्यात पावसाने उघडीप दिलेली आहे, पण पावसाची लक्षणे पाहताच हवामान खात्याने एकवीस आणि बावीस मे पर्यंत SANGLI जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. या पावसाकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पाऊस कमी आणि वादळी वारे जास्त असल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. पुढच्या दोन दिवसात केव्हाही पाऊस पडण्याची शक्यता आहे. शनिवार आणि रविवार या दोन दिवसात दिवसभर दमट वातावरण पाहायला मिळतंय. यातून उष्णता प्रचंड वाढलेली आहे. मात्र पुढील दोन दिवसात विजांच्या कडकडाटासह जिल्ह्यात तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. दिनांक एकवीस आणि बावीस वादळी पाऊस असला तरी दिनांक तेवीस मे रोजी आकाश स्वच्छ असणार आहे. या दरम्यान जिल्ह्याच्या सर्व भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. या दरम्यान नागरिकांनी घराच्या बाहेर पडणे टाळावे अशी सूचना देखील हवामान खात्याने केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.